36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मेळघाटामध्ये सट्टा मटक्याचा अवैध व्यवसाय वाढत आहे, ज्यामुळे गरीब आदिवासींची लूट होत आहे. मध्य प्रदेशातील मोहट्टा आणि दामजीपुरा गावातील अवैध व्यावसायिकांनी महाराष्ट्रातील मेळघाट येथील अतिदुर्गम गावांमध्ये आपलं जाळं पसरवलं आहे. मेळघाटातील एकतई, सिमोरी, सालिता, सुमिता आणि हतरू यांसारख्या दुर्गम गावांमध्ये अवैध व्यावसायिकांनी आपला व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केला आहे. हे लोक मध्य प्रदेशातून येऊन महाराष्ट्रातील हतरू आणि भांडुमच्या घनदाट जंगलामध्ये जिथं नेटवर्क मिळतं अशा ठिकाणी आपला व्यवसाय चालवत आहेत. स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की स्थानिक प्रशासनाची अनदेखी यामुळे अवैध व्यावसायिकांना प्रोत्साहन मिळत आहे, ज्यामुळे गरीब आदिवासींची लूट होत आहे. हतरू या आठवडी बाजारामध्ये लाखो रुपयांचा सट्टा खुलेआम बाजारामध्ये सुरू आहे. मध्य प्रदेश येथील जुवारी लाखोने भोळ्या भाळ्या आदिवासींची लोकांची लूट करत आहे. त्यांना बंद करण्याचा काही शिक्षित समाजसेवी लोक म्हणतात, तर आम्ही पोलीस पाटील, गावातील पंचायत येथील काही पदाधिकारी आणि वर्दीधारी समाजसेवकांना हप्ता देतो, आम्हाला कोणाचंही भय नाही, अशा प्रकारे त्यांच्याकडून ऐकायला मिळतं. आणि या परप्रांतीय जुवारी यांना काही स्थानिक पदाधिकारी आणि स्थानिक काही लोक जे स्वतःला नेता समजतात यांचा पण भरपूर पाठिंबा आहे. या संपूर्ण प्रकरणाची माहिती संबंधित विभागाला देऊनही कोणत्याही प्रकारची कार्यवाही करताना दिसत नाही. हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आदिवासी लोकांसमोर हे एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. या प्रकरणी स्थानिक लोकांनी प्रशासनाकडे कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की प्रशासनानं अवैध व्यावसायिकांविरुद्ध कारवाई करावी आणि गरीब आदिवासींची लूट थांबवावी. जर हे अवैध धंदे बंद झाले नाही आणि या मध्य प्रदेश येथून आलेल्या जुवारी यांच्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही तर पोलीस अधीक्षक यांच्याकडे स्वतः जाऊन या प्रकरणाची संपूर्ण माहिती देऊन संबंधित विभागाच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याची मागणी करणार असल्याचं मत नागरिकांनी आणि महिलांनी आमच्या चॅनलच्या माध्यमातून म्हटलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.